नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी आपलं स्वागत करते. गेल्या सत्तावीस मे पासून टेटची एक्झाम सुरू झाली आहे. आज तीस मे, परीक्षेचा आज चौथा दिवस होता आणि आजच्या दिवसातला पहिल्या सत्रातला पेपर नुकताच संपलाय. आपण विद्यार्थ्यांकडून परीक्षेविषयीच्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
वैशाली.
अच्छा, कसा होता पेपर?
मिक्स होता, सोपाही होता आणि बरेचसे अवघडही होते.
तुम्हाला कुठला भाग अवघड वाटला?
मॅथचा आणि बुद्धिमत्तेचा पण थोडासा, पण टायमिंग पुरत नाही, वाचायलाही वेळ कधी कधी पुरत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली माऊसची प्रॅक्टिस जास्त महत्त्वाची, तिथं खूप टाइम गेलेला आहे बऱ्यापैकी.
अच्छा, म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेट करताना अजून काय काय अडचणी येतात?
अं, फक्त माऊसचं आपलं तेवढं जजमेंट पाहिजे की आपण पटापट क्लिक केलं पाहिजे वगैरे, त्यातमध्ये आपला बराचसा वेळ, ज्याला सवय नाही त्याला जास्त प्रॉब्लेम येतो.
हां, त्या गोष्टीत वेळ जातोय. अच्छा, आणि प्रश्नपत्रिकेत आणखीन इनपुट आउटपुट विषयीचे काय प्रश्न होते?
अ, होते वाटतं एवढे नाही, पण काही बरेचसे, काही काहींना तर वेळही नाही पुरला.
हम्म.
माझे तीन चार क्वेश्चन राहिले होते, पण शेवट पटापट खूप घेतलं वगैरे.
अच्छा, मागच्या परीक्षेत काही कम्प्युटर विषयक पण प्रश्न विचारले होते, आजच्या पेपरमध्ये पण तसे होते का?
हो होते, होते दोन होते.
काय प्रश्न होते सांगता येईल?
हम्म, नाही सांगता नाही येणार, पण दोन होते.
बरं, आणि जी के जी एसचे काय प्रश्न होते?
नाही, जीकेचे नाही, जीकेचे नाही होते.
मानसशास्त्रावरचे प्रश्न कसे होते?
सोपे होते, मानसशास्त्र सोपं होतं, अगदी सोपं होतं, काहीच नाही होत. आणि एक सिद्धांत सामाजिक अ, अध्ययन सिद्धांत विचारलं होता वाटतं, तो एक फक्त शास्त्रज्ञाचं नाव आलं फक्त तिथे.
अच्छा, कारण आतापर्यंत तसे प्रश्न नव्हते आलेले, पण आजच्या परीक्षेत मात्र तसा एक प्रश्न आला होता.
हो, नव्हते आलेलं आहे. हो, सिद्धांतावर एक प्रश्न आलेला आहे.
अच्छा, आणि बालमानसशास्त्र ह्या स्पेशलवर याच्यावर काही होते का प्रश्न?
हो होते होते, सोपे होते, पण अगदी म्हणजे उपयोजनात्मकच होते.
ओके, आणि अजून शेवटी तुम्हाला जास्त वेळ डायग्राम वगैरे ह्या गोष्टींचे प्रश्न होते का की ज्याच्यात वेळ गेला?
हो होते होते बरेचसे होते.
किती प्रश्न होते ते तरी साधारण?
बरेच होते, बरेच होते तरी आकडा नाही सांगता येणार, पण बरेचसे होते.
ओके, अच्छा, धन्यवाद मॅडम, तुमच्या भावी वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
योगिता.
कुठून आलेत तुम्ही? कसा होता पेपर?
आजचा पेपर चांगला होता. मागच्या वर्षीपेक्षा पेपरची काठिण्य पातळी कमी होती, म्हणजे अशी सोपी समजण्यासारखी होती एकदम.
अच्छा, तुमचं तुम्ही आधी पण परीक्षा दिली आहे काही?
हो, आधी पण दिलेली होती आणि आधीची जी परीक्षा होती त्याची काठिण्य पातळी फारच कठीण होती. समजण्यास, उत्तर देण्यास आणि करण्यास फारच अवघड जात होतं. पण ह्यावेळेस जरा पेपर मागच्या वर्षीपेक्षा चांगला होता, बा बऱ्यापैकी होता.
कुठला भाग अवघड होता परीक्षेत?
बुद्धिमत्ता, कारण की तो प्रश्न वाचताना तो समजून घेण्यासाठी वेळ पुरत नाही, तेवढा वेळ जातो आपला त्याच्यामध्ये.
बुद्धिमत्ता. अच्छा, आणि जी के जी एसचे प्रश्न होते का? किती होते?
होते, एक दोन तीन होते, जास्त नव्हते.
सोपे होते का? कुठल्या भागावर होते? एखादा प्रश्न सांगता येईल का?
एखादा आता सध्या तर मला नाही हे होते, आठवत नाहीये, पण म्हणजे अ, समजण्यासारखे होते, असे पटपट आपण करू शकतो बस, समजून घेऊ शकतो बा असं.
अच्छा. आणि मराठी आणि इंग्रजी व्याकरण कसं होतं, त्याची काठिण्य पातळी?
काठिण्य पातळी मराठी व्याकरणाची पण सोपी होती, इंग्रजी व्याकरणाची पण सोपी होती.
पॅरेग्राफ वगैरे आले होते का व्याकरणातले?
पॅरेग्राफ वगैरे नव्हते आले, फक्त आपलं त्याच्यामध्ये करेक्ट स्पेलिंग वगैरे ते आलेले होते आणि पॅरेग्राफ वगैरे काही नव्हते.
आणि कॉम्प्युटर नॉलेज विषयी जे प्रश्न आले होते ते?
अ, एक ते दोन आले ते, एक ते दोन आले होते.
एक ते दोन सा- काय कसे प्रश्न होते सांगता येईल काय?
म्हणजे कॉम्प्युटरच्या इनपुट काय मिळते आपल्याला त्याच्याद्वारे आणि सॉफ्टवेअरचा एक क्वेश्चन होता बस.
ओके. अच्छा. आणि अ, दिशा ज्ञानावर काही प्रश्न होते का?
हो, ते दिशा ज्ञानावर होते, पण मग ते याचे होते, आपले गणितीय होते जास्त.
गणितीय, हां, सिटिंग अरेंजमेंट वगैरे याच्यावरचे.
हा, सेटिंग अरेंजमेंट वगैरे ते होते.
आणि अ, चायनीज कोडिंग डिकोडिंग त्याबद्दलचं काही होतं का?
होतं ना.
अच्छा, ते प्रश्न कसे होते, सोपे होते की अ, अवघड होते?
अवघडच होते, सिटिंग अरेंजमेंटचे जास्त होते असे.
अच्छा.
हा.
अ, पुढे आता ये- मुलं जे काही पुढची परीक्षा देणार आहेत त्यांना तुम्ही तुमच्या अनुभवावरून काय सल्ला द्याल?
काय नाही, हार्डवर्किंग करा आणि वेळ पुरत नाही, वेळेचे मॅनेजमेंट करा.
बरोबर
मॅनेजमेंट केली तर अ, तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो.
बरोबर, म्हणजे थोडक्यात प्रॅक्टिस महत्वाची.
प्रॅक्टिस महत्वाची आहे आणि मॅनेजमेंट महत्वाचं आहे त्याच्यासाठी.
बरोबर, टाइम मॅनेजमेंट करणं जास्त गरजेचं आहे तर वेळ पुरतो.
टाइम मॅनेजमेंट जास्त गरजेचं आहे, वेळ पुरतो
आणि त्यात निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्याच्यामुळे तर तुम्ही सगळे प्रश्न सोडवले गेले पाहिजे अशी प्रयत्न.
सोडू शकता. ते तुम्हाला तो प्रश्न समजून घेण्यात आणि तो सॉल्व्ह करण्यात तिकडे टाइम आपला जातो, तेवढी मॅनेजमेंट आपल्याला जमली पाहिजे असं.
बरोबर, जमली पाहिजे. बरोबर. धन्यवाद मॅडम, तुम्हाला पुढच्या भावी वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. या आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.